श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की अनेक सणांची सुरुवात होते. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना असून या काळात आषाढी एकादशीचा उत्साह असतो. आषाढ महिन्यात वारकरी संप्रदायासह अनेक भाविकांना वेड लागते ते आपल्या विठू माऊलीच्या दर्शनाचे. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्या, टाळ, मृदुंगासह पायी किंवा पालखीसह पंढरपुरात दाखल होतात. आषाढ महिन्यात पौर्णिमा तिथीला पूर्वाषाढा किंवा उत्तरषाढा नक्षत्र असते, म्हणून या महिन्याला आषाढ किंवा आखाड महिना म्हणून ओळखले जाते. यंदा आषाढ महिना सहा जुलैला सुरू झालेला आहे आणि तो चार ऑगस्टला संपणार आहे. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी पवित्र आणि शुभ मानला जातो. या काळात अनेक मराठी महिन्यांची सुरुवात होते. यंदा आषाढी एकादशीचा सण सतरा जुलैला बुधवारी असणार आहे. तिला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या महिन्यात देवशयनी एकादशी झाल्यानंतर श्री विष्णू निद्रावस्थेत जातात. त्यामुळे पुढील चार महिने कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. तसेच त्यानंतर चातुर्मास सुरू होतो. आषाढ महिना सुरू झाल्यानंतर या महिन्यात काय करावे आणि काय नाही, तसेच अशा काही भाज्या आहे की ज्या आपल्याला आषाढ महिन्यामध्ये चुकूनही खायच्या नाही. या भाज्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहे. तर कोणत्या भाज्या खाऊ नये, तसेच कोणत्या चुका करू नये, कोणते शुभ कार्य करावेत याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आषाढ महिना हा पवित्र असल्याने रोज ब्रह्ममुहूर्तावरती उठावे, तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या आषाढ महिन्यामध्ये तुळशीला जल अर्पण करणे याला खूप महत्त्व आहे. आपण या आषाढ महिन्यामध्ये तुळशीजवळ रोज शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. कारण की जिथे तुळशी माता असते तिथे भगवान विष्णू देखील असतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. जर आपली तुळस व्यवस्थित असेल, अगदी टवटवीत असेल तर आपल्या घरावरती कोणतंही संकट येत नाही असे म्हणतात. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा या दिवशी म्हणजेच या आषाढ महिन्यामध्ये जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा जप करणे शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही या मंत्राचा जप करावा. मग अगदी तुम्ही रोज एकशे आठ वेळा देखील हा मंत्र जप करू शकता. तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही रोज मोबाईलवरती रेकॉर्डिंग चालू ठेवू शकता, ते तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच आषाढ महिन्यामध्ये सूर्यदेवाला जल अर्पण करणे याला देखील खूप महत्त्व आहे. सूर्यमंत्राचा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे देखील तुम्ही पठण करू शकता. हे देखील तुमच्यासाठी खूप शुभ मानले जाते.
हा महिना देवी लक्ष्मी आणि श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो. त्यामुळे आपल्याला देवी लक्ष्मी, विष्णू आणि सूर्यदेवाची पूजा उपासना ही करायचीच आहे. या महिन्यात दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभ फळे देखील देतात. तसेच या आषाढ महिन्यामध्ये छत्री, मीठ आणि आवळ्याचं दान करणं अत्यंत फलदायी ठरतं. आषाढात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने पुण्यफळाची प्राप्ती होते, धनलाभ होतो असे सांगण्यात येते. तसेच या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या घरातील काही वस्तू अशा आहेत की ज्या कुणालाही द्यायच्या नाही. त्यामध्ये पहिली वस्तू आहे की झाडू. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण जर आपल्या घरामधील झाडू कुणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. मग अगदी आपण पाच मिनिटासाठी देखील आपल्या घरातील झाडू हा कुणालाही द्यायचा नाही. तसेच या आषाढ महिन्यामध्ये कुठे काही कार्यक्रम असला, मग वाढदिवस असेल किंवा दुसरा कोणताही कार्यक्रम असला तर अशा कार्यक्रमासाठी जाताना आपण आपल्या घरातील काही वस्तू न्यायच्या नाही. तसेच काही भेटवस्तू नेताना देखील आपण काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. मग ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे, मग चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा पूजेसंबंधित काही साहित्य असेल, तामण असेल, गडवा असेल, दुसरे काही पूजेसंबंधित साहित्य असेल तर ते साहित्य आपल्याला कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचं नाही. अगदी तुमची जवळची सख्खी बहीण असेल, सख्खा भाऊ असेल तर अशा व्यक्तींना देखील आपण माता लक्ष्मी स्वरूप ज्या काही वस्तू आहे त्या चुकूनही भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. मग आपण भेटवस्तू देताना घोड्यांची फ्रेम देखील देत असतो. सात घोड्यांची फ्रेम घरामध्ये लावणे खूप शुभ मानले जाते. तर ही जी काही फ्रेम आहे ती फ्रेम आपल्याला कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायची नाही. तसेच अन्नपूर्णा मातेचा फोटो देखील भेटवस्तू म्हणून देऊ नये. ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू असतात त्या आपल्याला द्यायच्या नाही. तसेच झाडांमध्ये देखील जी काही झाडे माता लक्ष्मीची असतात, मग कुबेर राशीचं झाड असेल किंवा मनी प्लांट असेल, ही जी काही झाडे आहे जी वास्तुशास्त्रानुसार आपण घरामध्ये लावत असतो तर ती झाडे देखील आपल्याला भेटवस्तू म्हणून कुणालाही द्यायची नाही. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही असे केले तर आपल्या घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते. तसेच आपल्याला रोज सायंकाळी तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील शुद्ध तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते असे म्हणतात. तसेच घराच्या बाहेर चुकूनही अडगळ ठेवायची नाही. मग घराच्या लगेच बाहेर चप्पल असेल किंवा कचरा कुंडी असेल तर ती ठेवायची नाही. घराचा मुख्य जो काही दरवाजा आहे त्याचा पुढचा परिसर हा नेहमी स्वच्छ असावा की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाईल. जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी प्रवेश करते असे म्हणतात. त्यामुळे आपण आपल्या घराच्या बाहेरचा परिसर हा स्वच्छ करायचा आहे, तसेच घर देखील स्वच्छ ठेवायचे आहे. या आषाढ महिन्यामध्ये आपण रोज फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. हे टाकल्यामुळं आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर ती देखील तुम्ही या पाण्यात टाकू शकता आणि या पाण्याने तुम्ही रोज फरशी पुसली तरी पण चालेल. आता आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या भाज्या खायच्या नाही, तर पहिली भाजी आहे ती म्हणजे भोपळा. आपल्याला या संपूर्ण आषाढ महिन्यामध्ये भोपळ्याची भाजी चुकूनही खायची नाही. अगदी सफेद भोपळा असेल किंवा दुसरा कोणताही भोपळा असो, त्या भोपळ्याची भाजी आपण या आषाढ महिन्यात खायची नाही. तसेच दुसरी भाजी आहे ती म्हणजे वांग्याची भाजी. वांग्याची भाजी देखील आपल्याला संपूर्ण आषाढ महिनाभर चुकूनही घरामध्ये करायची नाही किंवा वांगे किंवा भोपळा हे अगदी घरामध्ये देखील आणायचे नाही. तसेच या महिन्यामध्ये शिळं अन्न चुकूनही खाऊ नये, तसेच जास्त मसालेदार अन्नही सेवन करू नये असं सांगण्यात येतं. या महिन्यात ब्रह्मचर्याचे पालन करावं. तसेच आषाढ महिन्यामध्ये पाणी वाया घालू नये. शास्त्रामध्ये याला शुभ संकेत मानण्यात येत नाही. अगदी घरामध्ये लहान मुले जरी असतील तरी पण त्यांच्याकडून पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच आषाढ महिन्यामध्ये मंगळवारी उपवास व्रत केला जातो, माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यामुळे जर मंगळवारी एखादी स्त्री तुमच्या दाराजवळ आली तर तिला तुम्ही तसेच जाऊ द्यायची नाही. त्या महिलेची ओटी भरायची आहे, पण ती महिला